बघतो की मातीत कुस्ती होती, पण खरं तर कुस्तीची जी माती असते ना ती इतकी पौष्टिक असते. आखाड्यात माती टाकल्या जाते, त्याच्यानंतर त्याच्यात ना जवळजवळ असे एवढे गॅलन भरून तूप ओतल्या जातं त्या मातीमध्ये, त्याच्यानंतर लिंबू वगैरे पिळल्या जातं, त्याच्या आयुर्वेदिक काही गोष्टी टाकल्या जातात. सो ती माती अशी राहते, ज्यावेळेस आपण त्या मातीतून बाहेर येतो आणि आंघोळ करतो ना, आपली स्किन सॉफ्ट होती. हे मला 2-3 वेळेस जाणवलं. हा.
पण तुला माहिती.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सोनी मराठीवर होळी निमित्त महासंगम आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या तुमच्या सगळ्या मालिकांमधले सगळे लाडके कलाकार एकत्र बघायला मिळणार आहेत आणि आत्ता सगळेजण माझ्याबरोबर एकत्र आहेत. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे कलाकृती मीडियावर. हाय, कसे आहात सगळे?
मजेत.
खूप भारी वाटतंय तुम्हाला सगळ्यांना एकत्र भेटून, कारण मला वाटतं हे असं पहिल्यांदाच होतं की आपण तुम्ही सगळेजण पहिल्यांदाच एकत्र एक सीन अख्खा शूट करताय, एपिसोड पाहायला मिळणार आहे आणि होळीचं निमित्त आहे, त्यामुळे सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना कलाकृती मीडियाच्या सगळ्या परिवाराकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
तुमच्या टीम आणि प्रेक्षकांना पण.
Thank you. मला साधारण एक टीम पडली असं एक सतत वाटतंय आल्यापासून, एक मुलांची टीम आणि एक मुलींची टीम.
वा, क्या बात है.
बरी, मग ही टीम झालीच आहे तर आपण एक गेम घेऊयात, बघूयात कोण जास्त छान आणि वेगवेगळी इंटरेस्टिंग उत्तरं देत आहे. होळी आहे त्याच्यामुळे मला होळी स्पेशल, होळी रिलेटेड काही प्रश्न विचारायचे आहेत तुम्हाला. मी जे प्रश्न विचारेन ते तुम्ही केलंय का नाही हे तुम्हाला सांगायचं आहे आणि जर का उत्तर हो असेल तर त्या संदर्भात त्या रिलेटेड काही किस्सा असेल किंवा एखादी खास आठवण असेल तर ती पण सांगायची. ठीक आहे, रेडी आहात? ओके. पहिला प्रश्न आहे, होळीमध्ये कधी तुम्ही भांग प्यायलेत का किंवा कोणाला मुद्दाम पाजलेत का?
नाही.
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 खरी उत्तरं द्यायची.
हा, खरी उत्तरं द्यायचे. पाजले?
पाजली नाही, मी प्यायलोय.
प्यायलाय.
हो.
आणि मग त्यानंतर काय झालं?
काय नाही, एवढी प्यायलो नव्हतो, टेस्ट केली.
आम्ही भयंकर प्यायलो होतो आणि 2 दिवस काही सुधरत नव्हतं.
टेस्ट करायची होती.
हो, असं होतं.
आणि मी आयुष्यात ठरवलं मी परत कधीही, आणि मी सांगतो नका पिऊ प्लीज, नाही नका, कोणीही ट्राय करू नका. ते नंतर संजित आपण
भांग पाडा फक्त.
तो लूप लागतो का?
सेटवर बोलूया. हा?
लूप लागतो का तो खरंच?
हा, मी हाच प्रश्न विचारत होते की असं म्हणतात ना, हसता हसता प्यायला तर लोक.
मी खूप हसत होतो.
ओके.
भांग पाडा फक्त, पिऊ नका.
हास्य जत्रेचा आमचा
भावी कलाकार.
New entry आहे, new entry.
हा, भावी कलाकार हास्य जत्रेचा तयार.
न्यूज चॅनलला माहिती, आम्हाला माहिती.
बरं, पुढचा प्रश्न आहे, लहान असताना कधी पिचकारीसाठी हट्ट केलात का?
हो.
म्हणजे जुनी असेल तरी सुद्धा नवीन घ्यायची याच्यासाठी.
करायचे दरवर्षी.
मी तर दहावीत
आणि ती मला बॅग वालीच हवी असायची, ती बॅग आणि ते किंवा गन.
भरपूर पाणी भरलं. कासवासारखी असायची ती,
करेक्ट.
हो, दप्तरासारखी.
ती तर आमच्याकडे काही संबंधच नाही आहे. शहरात राहणारे लोक, आम्ही गावात राहणारे लोक, आमच्याकडे ती पाईपवाली भेटली तरी अरे बापरे बापरे बापरे.
नाही.
पिचकारीच पिचकारी.
पाईप ते साधं.
नागपूरला पण तीच, हो,
मी तर दहावीत जास्त वर तीच आहे नी टुचुक टुचुक वाले.
Hungry people.
ओके, पुढचा प्रश्न आहे, अनोळखी व्यक्तीला रंग लावून त्रास दिलायत का मुद्दाम?
नाही, असं नाही, एवढं असं नाही.
सगळे एवढे सभ्य होतात खरंच.
मुद्दाम मुद्दाम म्हणजे
हो, आम्ही लहानपणापासून ते फॉलो केलंय. बुरा मानो होली है असली वगैरे, ते बुरा ना मानो वगैरे नाही.
पण मी रंग नाही पण पाणी वतलंय मी.
फुगे वगैरे मारले. हा, फुगे मारले.
फुगे,
फुगे मारले,
मी
हे लपून पण फुगे मार.
हा, लपून फुगे मारले. फुगे किंवा त्याच्यानंतर प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये पाणी भरून जो ट्रेंड
हा,
अंडी,
होता.
नाही नाही, अंडी टोमॅटो
टोमॅटो वगैरे असले काही प्रकार केले?
छे छे. हा, अंडी अननोन
म्हणजे
खाल्ली आहे
लोकांना अंडी मारलेली नाहीत, अननोन लोकांना फुगे आणि पिशव्याच मारल्यात.
बसले असतील चुकून.
पण ओळखीच्या ती पण सडलेली.
ओळखीच्या लोकांना अंडी बिंडी मारलेली.
आम्ही मी म्हणजे जाणून बुजून नाही, पण चुकून एकदा एका गाडीवर जाणाऱ्या माणसाच्या अंगावर शेणाचं पाणी फेकलं होतं होळीच्या दिवशी.
हो, पण तो काय घेऊन काय करत होता?
चुकून नाही, आमच्या दोघा भावांचे भांडणं चालू होते.
हे चुकून का जाऊ शकत?
आम्ही एक एक बकेट घेऊन त्याच्यात शेण मिक्स केलं, पाणी वगैरे, आणि ते आम्ही फेकत होतो एकमेकांच्या अंगावर. सो त्यांनी माझ्या अंगावर फेकलं, मी बाजूला झालो. तो माणूस, कारण आम्ही रस्त्यावरच खेळत होतो, तो माणूस बाईकवरनं येत होता, त्याच्या अंगावर उडालं. त्याच्यानंतर मग जे काही धिंगाणा झाला, आमचे घरचे होते सॉल्व्ह करायला, आम्ही गायब.
बाप,
बरं, पुढचा प्रश्न आहे की कधी ऑइल पेंट वापरलाय का कुणाला रंग लावायला किंवा तुमच्यावर वापरला गेलाय?
नाही, बिलकुल नाही. माझ्या तर कुणी नादीच लागलं नाही.
नाही ना, तिथेच धुवत असते.
येस, पाण्यानीच जे काय आहे ते, आणि पाणी आणि कलर आपले असतात ते. पण कलर मध्ये पण मी खरं सांगू, मला नाही एवढी मज्जा आली. म्हणजे लहानपणापासून पाणीच मी वतायचे. आजारी बिजारी तर मी कधी नाही पडली. दुसरी पडल्यात का नाही मला नाही माहित, पण मी करायची.
आम्ही वंगण जे ग्रीस असतं ना, बैलगाडीच्या
हा, हो, चाकाला.
चाकाला ग्रीस लावायचो ना. सो एक कापड फडका घ्यायचा, त्या फडक्याला मस्तपैकी ग्रीस लावायचं, एका काडीला बांधायचं आणि ते सोबत घेऊन फिरायचं. दिसला की लावला.
आणि मग शहरातले आणि आम्ही गावातले, हे बघ. हा, बघ तरी शेण टाकताय, ग्रीस लावताय.
तो फरक आहे. अरे पण आमच्याकडे कुठे ते बॅग वाले आणि त्याच्यात पाणी भरून ते नव्हतं ना आमच्याकडे, त्याच्यामुळे मग जे भेटायची ती होळी. कधी कधी खाली मातीत पाणी टाकून ते चिखलही
ते ते होतं,
हो,
मारून फेकत. हा,
हा,
ते करतो आम्ही.
चिखलाची होळी पण असते.
ते
शेवटचा पर्याय कलर संपल्यावर ते.
हा,
करेक्ट करेक्ट.
आम्ही तर म्हणजे दरवर्षीच खेळत असतो, दररोज खेळत असतो आखाड्यातली घाम गाळूनची. कारण आहे ना, आमचा म्हणजे आखाड्यात उतरलं की पहिल्यांदा माती घेऊन दुसऱ्याला लावणं, आणि जी काय 2 मिनिटांनी घाम येतो. तर आधीच्या काळात असे कुस्त्या व्हायच्या की जो जिंकलाय त्याचं तोंड धुवून बघायला लागायचं जिंकलंय कोण, एवढं ते रंगायचे, अशा कुस्त्या व्हायच्या.
इंटरेस्टिंग फॅक्ट आपल्याला आत्तापर्यंत, म्हणजे मलाही आत्ता सिरियल सुरू झाल्यानंतरच कळालं खरं तर. आपण बघतो की मातीत कुस्ती होती, पण खरं तर कुस्तीची जी माती असते ना ती इतकी पौष्टिक असते. आखाड्यात माती टाकल्या जाते, त्याच्यानंतर त्याच्यात ना जवळजवळ असे एवढे गॅलन भरून तूप ओतल्या जातं त्या मातीमध्ये, त्याच्यानंतर लिंबू वगैरे पिळल्या जातं, त्याच्या आयुर्वेदिक काही गोष्टी टाकल्या जातात. सो ती माती अशी राहते, ज्यावेळेस आपण त्या मातीतून बाहेर येतो आणि आंघोळ करतो ना, आपली स्किन सॉफ्ट होती. हे मला 2-3 वेळेस जाणवलं. हा, हे प्रेक्षकांनाही कळेल.
पण तुला माहिती, मी इथून इन्स्पायर होऊन का काय, पण हल्ली याच्यामुळे ते मडबाथ वगैरे सुरू झालंय.
सांगते,
हा, करेक्ट.
ते ह्याच्याचसाठी आहे की ते मातीत सगळं
मी सांगते, त्या मातीमध्ये हळद असतं, दूध असतं, तूप असतं, लिंबू टाकतायत, कधी कधी गुलाबाच्या पाकळ्याही असतात, अशा सगळ्या ह्यांनी. आणि त्या मातीत सगळ्यात महत्वाचं सगळ्यांचा घाम असतो आणि ती माती लावून म्हणजे खूप चांगलं असं होतं चेहरा. फेशियलची गरजच नाही रे बिलकुल.
बरं, होळीला पुरणपोळी आपण सगळेच जण खातो. मला सांगा, तुमच्यापैकी पुरणपोळ्या खाण्याचा कोणाचा किती रेकॉर्ड आहे साधारण? एका वेळेस किती खाल्लंय?
रेकॉर्ड असं नाही काय, मॅक्झिमम दोन,
त्यातल्यात प्राजक्ता विसा.
मला पुरणपोळी आवडतच नाही, खातच नाही.
तिखट तिखटवाली.
पुरणपोळी.
तिखट कुठली?
कुठली पोळी?
अरे
नाही, पुरणपोळीच.
पुरणपोळी रेकॉर्ड.
नाही नाही, ते फुसके आहेत.
नाही रेकॉर्ड असं मला इतकं
नाही,
तू अज if किती खाल्लेस?
असं आवडत नाही. एक.
एका वेळेस साधारण किती?
मॅक्झिमम दोन, मॅक्झिमम दोन,
दीड, दोन,
पोळ्या
दोन,
दोन.
बस.
पोळ्या जर विचारलं 13 पोळ्या हॉस्टेलला असताना.
दोनच्या वरती नाही. हा, पुरणपोळ्या म्हणतो,
शपथ.
नाही नाही, पुरणपोळ्या नाही, साध्या पोळ्या.
नाही नाही नाही, मी
नॉर्मल साध्या पोळ्या.
पुरणपोळी अच्छा,
पुरणपोळी म्हणते, गोड गोड.
तू 4-5 सहज.
स्पेशल पुरणपोळी. नाही, मी पुरणपोळी खायची म्हणजे काय होतं ना, खाल्ली तर घरीच खाल्ली जाती, पण जेवढ्या वेळात आई स्वयंपाक बनवत असते ना, येता जाता ते पुरण उचलायचं, त्याचा लाडू करून खायचा, भजे तळले भजे खायचे, कोरडे खायचे.
मग
सो जेवायला बसेपर्यंत सगळी भूकच मरून जाते. ते एक पुरणपोळी खाल्ली, संपला विषय. पण मग आज सण आहे, आज पुरणपोळी बनवल्या गेली तर पुढचे 4 दिवस मी पुरणपोळीच खायचो, कारण पुरणच तेवढं बनवलं जायचं.
पण मला ते म्हणजे हे किस्सा आठवतो की ते म्हणजे लहानपणी जेव्हा पुरणपोळी बनायची तेव्हा ना ते असं सगळे ते ते काय म्हणतात ते, हा
कटाची आमटी.
पुरण यंत्र,
ते पहा पुरण यंत्रामध्ये ते पाय टेकून वगैरे असं करायचं, ते ते मजेशीर होतं ते. ते आता नाही. हा हा, राईट, ते मिसिंग आहे. आणि ते मग जाळीला लागलेलं पण ते असं काढायचं. हा हा हा.
पुरण यंत्र,
त्याच्यानंतर जे आपण काळा सार बनवतो, काळा सार तो,
आठवणी.
कटाची आमटी.
हा ओके, आमच्याकडे त्याला सार म्हणतात. सो त्याच्यासाठी जो मसाला असतो तो पाट्यावर वाटला जायचा प्रॉपर. म्हणजे आजही गावाकडे आमच्या मळ्यात सुद्धा अजूनही पाटावरच मोस्टली वाटला जातो. सो त्याची चव वेगळी असते एकदम.
क्या बात.
येस.
गुलाबजाम मध्ये मी रेकॉर्ड एक सांगू शकते. काल प्राजक्ताची मैत्रीण आली होती तिला भेटायला आणि गुलाबजाम घेऊन आली होती. आम्ही सगळे एकत्र बसलो होतो. तर तिने असं ऑफर केलं सगळ्यांना. तर माझ्या बाजूला एक व्यक्ती होती, हा संकेत नावाची, बीरू आमचा. तर मी वाट बघत होते की आता डबा पास ऑन होईल. तर असं प्राजक्ताने धरल्यावर 1 2 3 आणि लिटरली या स्पीडने 4 5 6. माझी भूक तिकडेच गेली. म्हटलं असू दे, चालू दे. सो गुलाबजामचं मी सांगू शकते.
बरं, होळीच्या निमित्ताने कोणत्या एखाद्या मुलीसाठी किंवा तुम्ही कोणत्या मुलासाठी वगैरे असं मुद्दाम खेळायला गेलात तेव्हा?
मी सांग सांग. मी कुठल्या पोराबिरासाठी नाही गेले, पण आम्ही तालमीत खेळायचो का नाही, मग आमचे वस्ताद यायचे नटून थटून, वस्तादांवर सगळ्या पोरी टपून बलून बिलून घेऊन हसू नका. दुसऱ्या दिवशी जी प्रॅक्टिस व्हायची त्यात आमची वाट लागायची. सर मग पूर्ण बदला.
नाही, मी मुलासाठी नाही का, मुलाने माझ्यासाठी, म्हणजे तो प्लीज असं नाही नाही, एक होता आणि त्याला त्याचं ते माहिती ना फिल्मी कॉलेजच्या वेळेला रंग लावायचे वगैरे वगैरे, आणि ते खूपच म्हणजे तो त्यातला होता की मला बिलकुलच म्हणजे नाही, मैत्री वगैरे पण नव्हती.
ओ.
सो त्यांनी माहिती वगैरे काढली, त्या फ्रेंड्सने सांगितलं की ती अमरावतीला गेली आहे. तर तो ॲक्च्युली अमरावतीला ट्रॅव्हल करून गेला. हो हो हो, असं हा पण करू नका असल्या गोष्टी, पण तो गेला.
रंग लावला का तुला?
मी घरात बसले होते बाहेरून लॉक लावून. माझ्या वडिलांनी त्याला रंग लावला असता सर, पण नाही नाही, तर तो गेला होता अमरावतीला ॲक्च्युली, की नाही नाही असं कसं, आणि नाही तिला रंग नाही आवडत तरी मी रंग घेऊन जातो वगैरे, आणि तो गेला होता अमरावतीला.
Real truth.
खतरनाक.
नको.
तुमच्या बाबतीत काय असं,
True best.
नाही, असं काही नाही.
तुम्ही कोणासाठी गेला होता असं खेळायला?
हे चौघ गेले असतील पूर्वी
नाही, आमच्यासाठी मुली
आमच्या
माग.
करतात, आम्ही नाही करत, ते नेतात.
हा करेक्ट, मी तेच तेच बोलणार होतो की हा आम्ही नाही करत असं ते.
That's why.
रक्ताने पत्र वगैरे लिहितात, रक्ताने पत्र वगैरे लिहितात ना.
त्यामुळे आम्हा
रक्त कोणाचं?
त्यांनी आधीच सांगितलं.
10 मच्छर मारले होते, त्यांचं रक्त काढून.
हास्य जत्रेचा दुसरा आमचा सदस्य
रेडी होत आहे.
प्रोडक्शन, आमचं प्रोडक्शनही तेच आहे.
आमचं प्रोडक्शन
हो हो हो, याला रेडकर
आपण
डायरेक्ट
मुद्द्यावर येऊ, मुद्द्यावर मुद्द्यावर येऊ.
आपण रूम मध्ये नाहीये.
मुद्द्यावर येऊ.
बरं, शेवटचा प्रश्न, कधी रंग तुम्ही मुद्दाम तसे जबरदस्ती खेळायला गेलात का? कधी कधी आपल्याला भीती वाटते किंवा सुरुवातीला जेव्हा आपण नवीन नवीन खेळत असतो तर आपल्याला असं वाटतं की नको बाबा, कशाला रंग लावायचं किंवा कशाला उगाच पाणी हे करायचं, तर भीती वाटते. तर का मित्र आपल्याला नेतात खेचून की नाही नाही खेळायचं, आणि मग आपण जे सुटतो ते सुटतोच. तर असं कधी झालंय की जबरदस्ती नेलंय तुम्हाला किंवा तुम्ही कोणाला नेलंय खेचून आणि पाण्यात बुचकळलंय?
कधीच नाही, कधीच नाही. कारण मीच एवढी उत्सुक असायची, मला कवा रंग लावतात असं वाटलं.
हो, म्हणजे खूपच आवडीने रंगपंचमी.
मी जायची.
मला नाही फार, पण हा म्हणजे मी एका मैत्रिणीसाठी वगैरे तिने मला असं प्रॉमिस वगैरे, नाही रंग नाही लावणार तू प्लीज ये, आणि ते रेन शावर वगैरे,
मी पण.
हां हां
तर मी गेले आणि मग मजा आली, कारण रंग लावले नव्हते आणि खरंच मी तेव्हा आजारी पण होते, सो रंग वॉज अ कम्प्लीट नो.
अच्छा,
पण असं हे नाही.
तुम्ही काय सांगाल?
असं फारसं आहे, विरूकडे असेल काहीतरी.
हा.
नाही, माझं झालंय.
त्याच्याकडे प्रत्येक उत्तरासाठी एक किस्सा आहे वेगळा.
मी किस्सा सांगितलाय, मी तोच किस्सा परत रिपीट करतो कारण यांनाही कळेल.
आणि तुम्ही काय कधी रंग गेले नाही
तुम्ही परत ऐका. <laughs> मी मिलिटरी हॉस्टेलला होतो
हा
हा.
आणि मी 6-7 वर्ष मिलिटरी हॉस्टेलला शिकलेलो आहे.
हा
तर मिलिटरी हॉस्टेलला असताना आमच्याकडे रंग अलाउड नव्हते हॉस्टेलवर. सो आम्ही काय करायचो ना, एक आम्हाला हॉस्टेलच्या बाहेर एक असा मोठा स्क्वेअर डब्बा दिलेला असायचा, जो की असा एवढी हाईट असेल त्याची आणि मोठा, कशासाठी की कपडे धुवायला टाकायचे असताना तुम्हाला त्याच्यात धुवायला टाका वापरून झाल्यानंतर, हौदासारखं.
हौद सारखं होत.
येस. सो ते आम्ही होळीच्या दिवशी बाथरूममध्ये न्यायचो, त्याच्यात जवळजवळ 80% पाणी भरायचो. त्याच्यानंतर कलर्स अलाउड नव्हते. सो हॉस्टेलमध्ये आमचं असे 2 हॉल होते, ह्या हॉलमध्ये 40 जणं, ह्या हॉलमध्ये 40 जणं. सो ज्यांच्याकडे इंक बॉटल आहे सगळ्या गोळा करायच्या, दोन छोट्या ज्या आपल्या बकेट असतात त्याच्यात इंक ओतायची, फुल भरायच्या, त्या जाऊन पाण्यात ओतायच्या, मिक्स करायच्या. पूर्ण 80 मुलांचे जे पावडरचे डबे असतात तोंडाला लावायचे, सगळे पावडरचे डबे गायब करायचे. ते पावडरचे डबे एका जागी आणून ठेवायचे. आणि असा एक आमचा 6-7 जणांचा असा ग्रुप होता. जायच, एक एक ओढून आणायचा. ओढून म्हणजे लिटरली असा ओढून आणायचा की तो लोळतोय, नाही यायचं म्हणून तो असा जमिनीवर लोळतोय, पण त्याला धरून ओढून आणायचा. आल्यानंतर दोघा तिघांनी पकडायचा, 3-4 वेळेस पाण्यात असा बुचकळून काढायचा, बाहेरून काढून उभं उभं केलं की दोघा जणांनी अंगावर पावडर मारायची. आणि खरं तर हे पहिलं वर्ष माझ्यासोबत झालं. मग पुढच्या वर्ष, हो, मग मी पुढच्या वर्ष त्या गँगमध्ये जॉईन झालो. बट बट म्हणजे प्रत्येकजण एन्जॉय करायचा आहे एका पॉइंटला येऊन.
आजचं तात्पर्य असं आहे की संकेतने, वीरूने आमच्या तुम्हाला खूप होळीसाठी ऑप्शन दिले. शेणाचं पाणी, ग्रीस, इंक, ऑर्गॅनिक, एकदम ऑर्गॅनिक.
ग्रीस वापरू नका पण, प्लीज ग्रीस वापरू नका कोणी. अरे नाही.
नाही.
नाही नाही नाही, खूप घाण.
पाणी वापरू नका.
नाही नाही, शेणाचं पाणी इज पौष्टिक. शेणाचं पाणी पौष्टिक.
ग्रीस गुडघ्याला लावलं तर उपयोगच होईल ना, वंगण म्हणून वापरता येईल ना.
अरे हास्य जत्रेचा तिसरा मेंबर, हास्य जत्रेचा तिसरा मेंबर. ऐक ना, मल्हार, मल्हार तूच राहिलाय, काही सुचतंय? आई शपथ.
फार भारी वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मला वाटतं सगळेजण एकत्र आज आपण गप्पा मारल्या, त्याच्यामुळे अजून मज्जा आली. त्या काय म्हणतात, त्या होळीच्या एका सेलिब्रेशनला चार चांद लागले असं वाटतं मला.
हो, पण एक जोडी आमच्यातली मिसिंग आहे, त्यांची ऍक्च्युली सीन चालू आहे, सो ते असते तर अजून धमाल असते. येस.
आणि निवेदिता, एतशा पण, एतशा पण आज नाही आमच्यासोबत.
एतशा, we miss you. आम्ही या सगळ्या प्रोग्राममध्ये तुला खूप मिस केलं. छोटे मिया बडे मियांनी तर धमाल घातलीच आहे, पण खरंच आम्ही खूप मिस करतो तुला आणि लवकर ती बरी होईल. तिला हेअर क्रॅक गेलाय पायाला आणि ती आपण इथं एन्जॉय करतोय, ती तिकडं सीन करते बिचारी बिचारी.
तुम्हाला सगळ्यांना होळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांच्या मालिका फार भारी आहेत. सगळेजण खूप छान काम करताय. सगळ्यांना, प्रेक्षकांना खूप खूप आवडतात तुमच्या मालिका. त्याच्यामुळे प्रेक्षकांच्या वतीने मी तुम्हाला thank you म्हणते की तुम्ही इतकं सणासुदीचा विचार न करता, सुट्ट्यांचा विचार न करता सगळेजण इतकी मेहनत घेताय आमच्या सगळ्यांसाठी, त्याच्यासाठी खूप खूप आभार आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी आणि तुमच्या मालिकांसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you.
आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.